नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023च्या अंतर्गत ग्रामसेवक या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार कृषी हा जो घटक आहे या घटकाची तयारी संदर्भात काही महत्त्वपूर्ण लेक्चर आहे, ते लेक्चर आपण आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. यापूर्वी आपण 100+ लेक्चर व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण अपलोड केलेले आहे. ग्रामसेवक कृषी घटक व तांत्रिकच्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता. मित्रांनो, आजच्या लेक्चरच्या माध्यमातून त्यांनी जो नवीन अभ्यासक्रम दिलेला आहे त्या अभ्यासक्रमाला अनुसरून आपण काही महत्त्वाचे पॉईंट आणि त्यावरील प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. तर क्वेश्चन कशा प्रकारे येऊ शकतात, मोस्ट IMP question आहे, ते सर्व क्वेश्चन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करत चला आणि गरजू मित्रमैत्रिणींना जरूर व्हिडिओ शेअर करत चला. असेच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर देणार आहोत. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. वन लाईनर पद्धतीने आपण व्हिडिओ घेऊ. पहिला प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते द्विदलवर्गीय पीक नत्र स्थिरीकरण करत नाही? पिकाबद्दल आपण माहिती बऱ्याचशा व्हिडिओमधून पाहिलेली आहे. त्यावरील हा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणते द्विदल पीक, द्विदल विचारले, तुम्हाला माहिती आहे द्विदल पीक नत्र स्थिरीकरण करत असतात, परंतु त्यापैकी कोणतं पीक आहे की जे द्विदलवर्गीय पीक आहे आणि ते नत्राचं स्थिरीकरण करत नाही? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे आणि तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येतच असेल. सिरीज जर तुम्ही कंटिन्यू बघत असाल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर नक्की येईल. बघा, सोयाबीन आहे, भुईमुग आहे, राजमा आहे, तूर आहे. तर काय योग्य उत्तर येईल? विद्यार्थी मित्रांनो, उत्तर कमेंटमध्ये देत चला, म्हणजे मला कळतं आहे की तुमचा अभ्यास कशा प्रकारे चालू आहे. तर या प्रश्नाचं उत्तर येईल बघा पर्याय नंबर सी, राजमा. कोणतं द्विदल वर्गीय पीक नत्र स्थिरीकरण करत नाही? तर राजमा हे द्विदल वर्गीय पीक नत्र स्थिरीकरण करत नाही. पुढचा प्रश्न बघूया. डॅशी गव्हाची सिंचन संवेदनशील वाढीची अवस्था आहे. गव्हाची संवेदनशील वाढीची अवस्था, गहू पिकावर आपण सेपरेट लेक्चर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये त्याची संवेदनशील अवस्था कोणती आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी काय विचारलेलं बघा, डॅडॅशी गव्हाची सिंचन संवेदनशील वाढीची अवस्था आहे. बघा, चार पर्याय दिलेले तुम्हाला, मुकुटायने, फुटवे फुटणे, त्यानंतर दुधाळ अवस्था आहे आणि ओंबी भरणे, असे चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. त्यापैकी प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि या व्हिडिओमधून किती प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्की देता येतं हे मला कमेंटमध्ये कळवा. डायडॅशी गव्हाची सिंचन संवेदनशील वाढीची अवस्था आहे, कोणती आहे? पर्याय योग्य उत्तर येईल पर्याय नंबर ए, मुकुटायन. मुकुटायन ही गव्हाची सिंचन संवेदनशील वाढीची अवस्था आहे, मुकुटायन. पुढचा प्रश्न बघूया आपण.
फळे पिकत असताना कोणता वायू बाहेर पडतो? फळावर सुद्धा मी तुम्हाला भरपूर असे लेक्चर दिलेले. तर त्या ठिकाणी बघा प्रश्न काय आहे, फळे पिकत असताना, फळं आपण पिकू घातलेली आहे आणि ते पिकत असताना कोणता वायू बाहेर पडतो? कोणता वायू बाहेर पडत? चार पर्याय तुमच्यासमोर आहे. 3 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. उत्तर चुकलं तरी चालेल, परंतु कमेंटमध्ये उत्तर देत चालायचं. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये द्यायचं. फळे पिकत असताना कोणता वायू बाहेर पडतो? अमोनिया, मिथेन, इथिलीन, इथेन. चार वायूपैकी कोणता वायू बाहेर पडतो फळे पिकत असताना? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, इथिलीन. फळे पिकत असताना इथिलीन हा वायू काय होत असतो तर बाहेर पडत असतो. लक्षात असू द्या, पर्याय नंबर सी. पुढचा प्रश्न बघा, रेताड मातीमध्ये डॅश डॅश छिद्रापेक्षा डॅश डॅश छिद्र जास्त असतात. जी रेताड माती आहे, मातीचे प्रकारही तुम्हाला माहिती आहे. तर रेताड मातीमध्ये त्यापैकी तुम्हाला काय विचारलेले आहे, रेताड मातीमध्ये डॅश डॅश छिद्रापेक्षा डॅश डॅश छिद्र जास्त असतात. म्हणजे कोणत्या छिद्रापेक्षा कोणते छिद्र जास्त असतात आणि कोणत्या मातीमध्ये? रेताड मातीमध्ये. बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर, स्थूल आणि सूक्ष्म, सूक्ष्म आणि स्थूल, सूक्ष्म आणि सजल, सूक्ष्म आणि हवेने भरलेले. कोणते छिद्र आहे ते रेताड मातीमध्ये? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, स्थूल आणि सूक्ष्म. रेताड मातीमध्ये स्थूल छिद्रापेक्षा सूक्ष्म छिद्र जास्त असतात. काय? स्थूल छिद्रापेक्षा सूक्ष्म छिद्र जास्त असतात. कोणत्या मातीमध्ये? रेताड मातीमध्ये. BSYचे पूर्ण रूप काय आहे? BSY याचं पूर्ण रूप काय आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या लाईकमुळं चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळतं आहे. बघा, BSYचे पूर्ण रूप काय आहे? भारत सेवा योजना, बालिका समृद्धी योजना, मूलभूत सेवा योजना आणि भारतीय शिक्षा योजना. तर BSYचे पूर्ण रूप काय येईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, बालिका समृद्धी योजना. BSYचं पूर्ण रूप काय आहे? बालिका समृद्धी योजना. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, जेथे भौगोलिक रचना असमान असते आणि माती पण खूप झोपण्याजोगी असते तेथे डॅश डॅश सिंचनाचा वापर करतात. जे भौगोलिक रचना असमान असते आणि माती पण खूप झोपण्याजोगी असते अशा ठिकाणी कोणत्या सिंचनाचा वापर केला जातो? बघा चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, तुषार सिंचन, ठिबक सिंचन, भूस्तरीय सिंचन आणि उपसा सिंचन. तर यापैकी काय सांगितलेले, जिथं भौगोलिक रचना असमान असते आणि माती पण खूप अशी झोपण्याजोगी असते तेथे कोणत्या सिंचनाचा वापर करतात? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, ठिबक सिंचन. कोणतं सिंचन? ठिबक सिंचन. तरी विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओ सिरीजची प्लेलिस्ट तयार केलेली आहे आणि ज्यामध्ये इथून पुढं पूर्ण झालेले व्हिडिओ तुम्हाला मी प्लेलिस्टमध्ये दाखल केलेली आहे. कृषी घटक व तांत्रिक अशा नावाची ती प्लेलिस्ट आहे आणि तिची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिला क्लिक करा आणि येथून पाठीमागचे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर पुन्हा मी टेलिग्रामची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि तिला क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये सामील व्हा. त्यामधून तुम्हाला आपल्या व्हिडिओचे PDF सुद्धा भेटून जातील. खालीलपैकी कोणते समशीतोष्ण पीक आहे? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर. बार्ली आहे, त्यानंतर भात आहे, नारळ आहे आणि ऊस आहे. तर या चार पर्यायापैकी आपल्याला काय करायचं आहे? योग्य उत्तर द्यायचं आहे. कोणतं पीक समशीतोष्ण पीक आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, बार्ली. जे आपल्याला चार पिकं दिलेली आहेत त्यापैकी कोणतं पीक जे समशीतोष्ण पीक आहे? तर त्याचं उत्तर आहे बार्ली. हे जे पीक आहे हे कसं आहे? समशीतोष्ण पीक आहे या चार पर्यायापैकी. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. ज्या दिवशी किमान डॅश डॅश मिलीमीटर पाऊस पडला त्या दिवसाला पावसाळी दिवस असे मानले जाते. किंवा अशा प्रकारे प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की पावसाळी दिवस कशाला म्हणते, किंवा या ठिकाणी काय विचारलेलं आहे, ज्या दिवशी किमान डॅश डॅश मिलीमीटर पाऊस पडला त्या दिवसाला पावसाळी दिवस असे मानले जाते. म्हणजे किती मिलीमीटर पाऊस पडला पाहिजे त्या दिवसाला पावसाळी दिवस मानला जाईल. बघा, पर्याय काय दिलेली तुम्हाला, 1 मिलीमीटर, 2 मिलीमीटर, 2.5 मिलीमीटर, 1.5 मिलीमीटर. तर किती पाऊस पडला पाहिजे किमान, म्हणजे कमीत कमी, की आपण त्या दिवसाला काय म्हणू, पावसाळी दिवस म्हणू. बघा, चार पर्याय आहे तुम्हाला आणि चार पर्यायापैकी काय करायचं, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय उत्तर येईल याचं? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, 2.5 मिलीमीटर. ज्या दिवशी किमान 2.5 मिलीमीटर पाऊस पडला त्या दिवसाला पावसाळी दिवस असं मानले जाईल. पुढचा प्रश्न पहा. पाश्चराइज्ड दुधाची वैधता साधारणतः डॅश डॅश असते जेव्हा शिफारस केलेल्या तापमानात 6 अंश सेल्सिअसपेक्षा कमी असते. काय विचारलेलं बघा, IMP प्रश्न आहे, बऱ्याचशा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे, त्यासाठी तुम्हाला पाठ असणं जरुरी आहे. कोणतं दूध? पाश्चराइज्ड दूध. या दुधाची वैधता साधारणतः किती दिवस असते? परंतु त्यामध्ये काय त्याची शिफारस केलेली असेल, काय शिफारस केलेल्या तापमानात 6 अंश सेल्सिअसपेक्षा कमी असते. बघा, किती दिवसाची असेल त्याची वैधता, मग ज्या दुधाची पाश्चरायझेशन केलेली असते, 1 आठवडा, 2 आठवडे, 3 आठवडे, 4 आठवडे, किती दिवस? योग्य उत्तर आहे त्याचं 3 आठवडे. पर्याय नंबर सी. पाश्चराइज्ड दुधाची वैधता साधारणतः 3 आठवडे असते जेव्हा शिफारस केलेल्या तापमानात 6 अंश सेल्सिअसपेक्षा कमी असेल. पुढचा प्रश्न बघा.
अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. खालीलपैकी कोणते फळ झाडावरून काढल्यावर त्याची पिकण्याची प्रक्रिया मंदावते किंवा थांबते? बघा, बरेचसे असे फळे की पाडाला लागल्यानंतर म्हणजे कच्चे जर असेल ते काढले आणि त्याला पिकू घातले तर त्याची पिकण्याची प्रक्रिया पूर्ण होऊन जाते. पण एक फळ असं आहे की झाडावरून काढल्यावर त्याची पिकण्याची प्रक्रिया मंदावते किंवा थांबते. असं कोणतं फळ आहे? बघा, चार पर्याय आहे तुमच्या पुढं. सफरचंद आहे, अननस आहे, आंबा आहे आणि केळी आहे. तर यापैकी असं कोणतं फळ आहे की ज्याला झाडावरून काढल्यानंतर त्याची पिकण्याची प्रक्रिया मंदावते किंवा थांबते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, अननस. अननस हे असं फळ आहे की त्याला झाडावरून काढल्यानंतर त्याची पिकण्याची प्रक्रिया मंदावते किंवा लगेच थांबते. पुढचा प्रश्न पहा, बटाट्यातील सिंचनासाठी सर्वात गंभीर टप्पा डॅश डॅश आहे. बटाट्यातील सिंचनासाठी सर्वात गंभीर टप्पा डॅश डॅश आहे. कोणता टप्पा सर्वात गंभीर आहे बटाटे या पिकामध्ये सिंचनासाठी? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर. 25% कंद निर्मिती, त्यानंतर स्टोलॉन निर्मिती, त्यानंतर काहीही नाही आणि बारीक अवस्था. तर या कोणत्या अवस्थेमध्ये बटाट्यातील सिंचनासाठी सर्वात गंभीर टप्पा आहे? कोणता आहे? पर्याय नंबर ए, 25% कंद निर्मिती. बटाट्याची 25% कंद निर्मिती झाल्यानंतर तो सिंचनासाठी काय आहे? सर्वात गंभीर टप्पा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. फळातील सुगंधासाठी कोणता रासायनिक घटक जबाबदार असतो? कोणता रासायनिक घटक कशासाठी? फळातील सुगंधासाठी. बघा काय आहे? आम्ले, हायड्रोक्लिस संयोग, इस्टर्स आणि संतोफिल्स यापैकी फळातील सुगंधासाठी कोणता रासायनिक घटक जबाबदार असतो? कोणता असतो? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले. 12 नंबरचा प्रश्न आहे. उत्तर कमेंटमध्ये तुम्हाला द्यायचं आहे. काय उत्तर येईल? पर्याय नंबर सी, इस्टर्स. इस्टर्स हा जो रासायनिक घटक आहे हा काय कशासाठी जबाबदार असतो? तर फळातील सुगंधासाठी जबाबदार असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते प्रदेश ठिबक सिंचनास पात्र आहेत? प्रदेश दिलेले तुम्हाला. खालीलपैकी कोणते प्रदेश हे ठिबक सिंचनास पात्र आहेत? बघा काय काय येईल. कापूस मातीचा प्रदेश, त्यानंतर उष्ण आणि दमट प्रदेश, जास्त पावसाचा प्रदेश आणि वरील सर्व. मग खालीलपैकी कोणते प्रदेश आहे की जे ठिबक सिंचनास पात्र आहेत? अर्थातच याचं उत्तर सर्वांना येत असेल की त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, कापूस मातीचा प्रदेश. जो कापूस मातीचा प्रदेश आहे ह्यो कशासाठी पात्र आहे? तर ठिबक सिंचनास पात्र आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
कोणत्याही ह्या निश्चित ठिकाणी निश्चित वेळी वातावरणाच्या भौतिक स्थितीला खालीलपैकी काय म्हटले जातं? कोणत्याही ह्या निश्चित ठिकाणी निश्चित वेळी वातावरणाच्या भौतिक स्थितीला खालीलपैकी काय म्हटले जाईल? काय म्हटले जाईल पहा, चार पर्याय तुमच्यासमोर. वेदर आहे, स्नो आहे, फॉग आहे, क्लाउड्स आहे. काय म्हटले जाईल? कोणत्याही ह्या निश्चित ठिकाणी निश्चित वेळी वातावरणाच्या भौतिक स्थितीला काय म्हटले जाईल? त्याला वेदर म्हणतो आपण, वेदर म्हटलं जाईल. पर्याय नंबर ए हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पपईच्या प्रसारासाठी व्यावसायिक माध्यम खालीलपैकी कोणतं? पपईचं पीक आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याचा प्रसार करायचा आहे, तर या पपईच्या प्रसारासाठी व्यावसायिक माध्यम खालीलपैकी कोणतं येईल? बघा, कळी खोडणे, त्यानंतर लेअरिंग, त्यानंतर कटिंग आणि त्यानंतर बी. तर पपईच्या प्रसारासाठी व्यावसायिक माध्यम कोणतं येईल? पर्याय नंबर डी, बी. बी एक आहे पपईच्या प्रसारासाठी व्यावसायिक माध्यम आहे. पुढचा प्रश्न पहा, ढगांची निर्मिती कशामुळे होते? ढग सर्वांना माहिती आहे आणि या ढगाची निर्मिती कशामुळे होते असा प्रश्न आपल्याला त्यांनी विचारलेला आहे. कशामुळे होत असेल? पहा, पर्याय काय दिलेली. प्रश्न नीट वाचायचा, पर्याय नीट वाचायचे म्हणजे तुम्हाला उत्तर समजून जाईल. काय? महासागरातील पाण्याच्या बाष्पीकरणाने, त्यानंतर दुसरा पर्याय वाऱ्याच्या वाढत्या वेगामुळे, त्यानंतर तिसरा पर्याय वाऱ्याच्या कमी होणाऱ्या वेगामुळे आणि चौथा पर्याय वातावरणातील जलबाष्पाच्या संघनामुळे. मग ढगाची निर्मिती कशामुळे होते? तर योग्य पर्याय आहे पर्याय नंबर डी, वातावरणातील जलबाष्पाच्या संघनामुळे ढगाची निर्मिती होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. फुलकोबीमधील विपटेल हा जो आजार आहे त्यामधील कशाच्या कमतरतेमुळे होतो? काय कमी पडलं म्हणजे फुलकोबीमध्ये विपटेल हा आजार होतो? पहा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, कमेंटमध्ये उत्तर देत चालायचं आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल ते सुद्धा कमेंटमध्ये द्यायचं. तांबे, क्लोरीन, कॅल्शियम, मॉलिब्डेनम. फुलकोबी आहे आणि तिच्यामध्ये विपटेल हा आजार होतो, त्या तो कशाच्या कमतरतेमुळे होत असेल तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, मॉलिब्डेनम. याच्यामुळं काय होतं? फुलकोबीमधील विपटेल हा आजार या कमतरतेमुळे होतो. बोला, पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश हे पोम फळाचे एक उदाहरण आहे. कोणत्या फळाचं? पोम फळ. कोणतं आहे? सफरचंद, पेरू, आंबा, काजू. पोम फळ कशाचं उदाहरण आहे? सफरचंद हे पोम फळाचं उदाहरण आहे. पर्याय नंबर ए हे त्याचं उत्तर आहे. कोणतं फळ? सफरचंद. हे काय आहे? पोम फळाचं एक उदाहरण आहे. पुढचा प्रश्न पहा.
KCC अंतर्गत शेतकऱ्याला कायमचे अपंगत्व आणि मृत्यूसाठी किती रक्कम दिली जाते? KCCच्या अंतर्गत शेतकऱ्याला कायमचे अपंगत्व आले किंवा मृत्यू आला तर त्यासाठी किती रक्कम दिली जाईल? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर, 25,000, 60,000, त्यानंतर 1 लाख रुपये, त्यानंतर 50,000 रुपये. काय उत्तर असेल? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, 50,000 रुपये. पुढचा प्रश्न आपण बघूया. दापोग पद्धतीने विकसित केलेले रोपमळ्यात डॅश डॅश दिवसांनी रोपटी प्रतिरोपणासाठी तयार होतात. दापोग जी पद्धती, त्या पद्धतीने आपण जर रोपं विकसित केले तर ते किती दिवसांनी रोपटी प्रतिरोपणासाठी तयार होतात? चार पर्याय तुमच्यासमोर, 30 दिवस, 25 दिवस, 21 दिवस की 14 दिवस. मग किती दिवसानंतर ते रोप आपण प्रतिरोपणासाठी तयार होतात? कोणत्या पद्धतीमध्ये? दापोग पद्धतीमध्ये. रोपमाळ्यामध्ये आपण ते रोपं विकसित केले तर किती दिवसानंतर आपण त्याला प्रतिरोपण करू शकतो त्याचं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, 14 दिवसानंतर. उत्तर काय येईल? 14 दिवस. पुढचा प्रश्न आपण बघूया. नियंत्रित पर्यावरणीय स्थितीत चाचणी ट्यूब किंवा कंटेनरमध्ये उगवलेल्या वनस्पतीचे अतिशय लहान भाग ऊतीद्वारे वनस्पतीच्या प्रसाराला डॅश डॅश म्हणतात. प्रश्न नीट वाचा आणि लक्षात घ्या. काय? नियंत्रित पर्यावरणीय स्थितीमध्ये चाचणी ट्यूब किंवा कंटेनरमध्ये तुम्ही उगवलेल्या वनस्पतीचे अतिशय लहान भाग ऊतीद्वारे वनस्पतीच्या प्रसाराला डॅश डॅश म्हणतात. काय म्हटलं जाईल? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि आपल्याला योग्य उत्तर त्याचं द्यायचं आहे. काय पर्याय आहे पहा, Embryogenesis, micro propagation, offset planting आणि ऑर्गॅनोजेनेसिस. काय येईल उत्तर? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, मायक्रो प्रोपोगेशन हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. अजूनपर्यंत तुम्ही जर growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आपण या व्हिडिओच्या PDF आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकणार आहोत, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. ते टेलिग्राम चॅनल तुम्ही त्याच्यामध्ये जॉईन व्हा, तुम्हाला या व्हिडिओच्या PDF त्या ठिकाणी मिळून जातील. त्यानंतर प्लेलिस्ट आहे इथून पाठीमागचे व्हिडिओ बघण्यासाठी, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यासुद्धा तुम्ही बघून घ्या. IMP video टाकलेले. KVK कृषी विज्ञान केंद्र यांना खालीलपैकी कोण निधीकरण करते?
कृषी विज्ञान केंद्रांना खालीलपैकी कोण निधीकरण करतं? बघा पर्याय काय आहे? ICAR, कृषी विद्यापीठ, राज्य शासन किंवा केंद्र शासन. कृषी विज्ञान केंद्र यांना खालीलपैकी कोण निधीकरण करतं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, केंद्र शासन. पुढचा प्रश्न आपण बघूया. क्योटो प्रोटोकॉल डॅशशी संबंधित आहे. क्योटो प्रोटोकॉल कशाशी आहे? आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून याच्यावर सुद्धा मी तुम्हाला डिस्कस केलेलं आहे की जे व्हिडिओ आपण विश्लेषणाच्या माध्यमातून टाकलेले त्याच्यामध्ये क्योटो प्रोटोकॉल काय असतो, तो कशामुळं कमी केला जाईल, कोणत्या राज्य देशामध्ये तो जास्त आहे, हे सर्व आपण वापर केलेलं आहे. तर क्योटो प्रोटोकॉल डॅशशी संबंधित आहे. बघा काय आहे, हरितगृह वायू कमी करणे किंवा रोग नियंत्रण, कीटक नियंत्रण, उत्पादनात वाढ. कशाशी संबंधित आहे क्योटो प्रोटोकॉल? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ई, हरितगृह वायू कमी करणे. पर्याय नंबर ए हे त्याचं उत्तर आहे. क्योटो प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? तर हरितगृह वायू कमी करणे याच्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. DAP मधील P हा घटक डॅश डॅश असतो. DAP काय हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आपण सर्व शेतकऱ्यांची मुलं विद्यार्थी आहोत, त्यामुळं DAP कशाला म्हणतात, युरिया कशाला म्हणतात, 18-18-10 कशाला म्हणतात, ह्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. तर DAP जी आहे त्याच्यामधला जो P हा घटक आहे तर म्हणजे किती टक्के असतो हा घटक DAPमध्ये किती टक्के असतो? आपल्याला याच्यासाठी काय पाहावं लागेल, D किती टक्के असतो, A किती टक्के असतो आणि P किती टक्के असतो. तर आपल्याला या ठिकाणी काय विचारलेलं आहे, DAP याच्यामधला P हा जो घटक आहे तो किती टक्के असतो? बघा 20%, 36%, 18% किंवा 46%. तर किती टक्के असेल DAP मधील जो P घटक आहे हा? याचं उत्तर आहे पर्याय नंबर डी, 46% असतो. किती टक्के असतो? 46% असतो. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. कोणते अन्न बोनलेस मीट म्हणून नियुक्त केले आहे, की ज्याला बिगर हाडाचं मटण असं आपण म्हणू. कोणते जे अन्न आहे त्याला बोनलेस मीट म्हणून नियुक्त केलं आहे? कोणतं अन्न आहे? चार पर्याय आहे तुमच्यासमोर. काय? टॅपिओका, सोयाबीन, केळी, बटाटा. मग यापैकी कशाला आपण बिगर हाडाचं मटण म्हणू? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, सोयाबीन. सोयाबीनला काय म्हणतो आपण? बोनलेस मीट म्हणून त्याला नियुक्त केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा. फर्टिगेशन ही सिंचनातील एक प्रक्रिया आहे. फर्टिगेशन ही डॅश डॅश सिंचनातील एक प्रक्रिया आहे. कोणत्या सिंचनातील आहे फर्टिगेशन?
कारण सिंचन पद्धतीवर आपण व्हिडिओ अपलोड केलेली आहे. तुषार सिंचन पद्धती काय म्हटलं जातं, पृष्ठ पद्धतीला काय म्हटलं जातं, ठिबकमध्ये काय, मोकाटमध्ये काय, ह्या सर्व गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. तर ही जी फर्टिगेशन ही डायडॅश सिंचनातील एक प्रक्रिया, म्हणजे कोणत्या सिंचनातील एक प्रक्रिया आहे बघा, तुषार, पृष्ठ, ठिबक आणि मोकाट, कोणत्या सिंचनमधली एक प्रक्रिया आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, ठिबक सिंचनामधली. फर्टिगेशन ही ठिबक सिंचनातील एक प्रक्रिया आहे. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. आवश्यक विद्यार्थी मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करत चला. आणि तसेच तुम्हाला ह्या व्हिडिओची जर PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिला कनेक्ट व्हा. त्यानंतर प्लेलिस्टसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिला क्लिक करा आणि इथून पाठीमागचे सर्व व्हिडिओ पाहून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी आपण थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला शेअर करत चला, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे पॉईंट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.